मित्रांनो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये रब्बी 2024चा पीक विमा 1 रुपयामध्ये कसा भरायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. या वेबसाईटवर आल्यानंतर ॲप्लिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमची बँक या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. बँक सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ब्रँचचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. ब्रँचचे नाव सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा बँकेचे अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्हाला check bank details and continue या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे नाव दिसेल. त्यानंतर तुम्हाला आधार नंबर या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे. आधार नंबर व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर I declare nominee letter ठिकाणी करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्रॉप डिटेलमध्ये तुमचा पुन्हा एकदा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर रिव्हेन्यू सर्कल तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची ग्रामपंचायत या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला व्हिलेज या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित माहिती भरून घ्यायची आहे. भरून घेतल्यानंतर खाली स्क्रोल करायचे आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला येथे तुमचे पीक या ठिकाणी निवडायचे आहे. पीक निवडल्यानंतर तुम्हाला पिकाच्या पेरणीची तारीख या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. पेरणीची तारीख निवडल्यानंतर तुम्हाला इथे सर्वे नंबर तुमचा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाते क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा जो काही खाते नंबर आणि जे लँड रेकॉर्ड असेल ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही किती क्षेत्र पेरले ते क्षेत्र तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे आणि add crop to survey number for insurance यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एकदा जर तुम्हाला दुसरे पीक निवडायचे असेल तर तुम्हाला दुसरे पीक या ठिकाणी निवडून घ्यायचे आहे. जसे की मी अगोदर हरभरा निवडले आणि आता गहू निवडतोय. गहू निवडला, त्यानंतर तुम्हाला तारीख टाकायची आहे, सर्वे नंबर, खाता नंबर आणि व्हेरीफाय करून परत तुम्हाला या ठिकाणी सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर add crop to number for insurance या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला खाली या ठिकाणी काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे पासबुक, तर त्यानंतर तुम्हाला तुमचा सातबारा आटा आणि तुमचे पीक पेरा अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही भरलेली सर्व माहिती तुम्हाला दिसून येईल. सर्व माहिती एकदा व्यवस्थित आहे का एकदा बघून घ्यायची. माहिती व्यवस्थित असेल तर सबमिट या बटनावर क्लिक करायचे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या CSC IDचा पासवर्ड या ठिकाणी मागेल. CSC IDचा पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. CSC IDचा पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला व्हॅलिडेट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या CSCचा वॉलेट पिन या ठिकाणी टाकायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला वॉलेट पिन टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या CSCमधून 1 रुपयाचे पेमेंट या ठिकाणी करून घ्यायचे आहे. 1 रुपयाचे पेमेंट झाल्यानंतर तुमचा पीक विमा सक्सेसफुली तुम्ही भरला असा तुम्हाला एक मेसेज येईल. त्यानंतर तुम्हाला एक टोकन नंबर जनरेट होऊन येईल, त्याची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे. प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला असा एक फॉर्म तुमच्यासमोर येईल. तुम्हाला फॉर्म व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, व्यवस्थित माहिती वाचून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तो फॉर्म सेव्ह करायचा आहे आणि त्याची एक प्रिंट काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही रब्बी 2024चा पीक विमा या ठिकाणी भरू शकता.